नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. पुरणपोळीसाठी चणा डाळ अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. एरवी मी भांड्यात शिजवते, ह्या वेळेला कुकरला लावणार आहे. भिजवलेली असल्यामुळे पटकन शिजते. मी डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पुरणच फक्त करायचं असेल तर एक किंवा दीड ग्लास पाणी घाला आणि जर तुम्हाला आमटी करायची असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. मी ते चार ग्लास पाणी घातलेलं आहे. एक चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि दोन चमचे खायचं तेल. कुकर गार झालेला आहे. तीन शिट्टी करून घेतलेली आहे. डाळ एकदम छान शिजलेली आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीत अजिबात पाणी ठेवायचं नाही. पाव किलो चणा डाळ होती, पाव किलो गूळ घेतलेला आहे. डाळीत अजिबात पाणी नाही आहे. गूळ घालून मिक्स करून घेऊया. गूळ छान वितळलेला आहे. सतत हलवत राहा म्हणजे खाली लागणार नाही. दहा मिनिट झालेले आहेत, थोडं आटलेलं आहे. इथे एक चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. तुम्ही वेलची पावडर असेल तुमच्याकडे तर ती घालू शकता. हे आता आपण मिक्स करून घेणार आहे. पहिला मी छोटं भांडं घेतलेलं पण ते सर्व अंगावर उडत होतं, बघू शकता शेगडीवर उडालेलं आहे. म्हणून मी हे दुसरे मोठं कढई घेतलेले आहे. शक्यतो तुम्ही मोठंच भांडं घ्या. पहिल्यांदा अंगावर उडत होतं तेव्हा मी स्लो गॅस करून दहा मिनिट थोडं आटवून घेतलेलं आणि थोडं आटल्यानंतर फास्ट गॅस करून मग मी अजून आटवून घेतलं आणि त्याच्यानंतर सुंठ पावडर टाकली होती. मिश्रण कढईला चिकटत नाही आहे म्हणजे ते छान घट्ट झालेलं आहे. तर आपण आता इथे गॅस घालवून घेणार आहोत. तरी पण गार करून घ्यायचं. गार झालं की ते अजून घट्ट होणार आणि गरम असताना अजिबात वाटून घेऊ नका, नाही तर पातळ होतं पुरण. पुरणाचं मिश्रण छान गार झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच मिश्रण घ्यायचं आहे आणि मिक्सरचं एक नंबर बटनावरच फिरवायचं आहे. डाळीचं मिश्रण वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे छान बारीक झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व डाळीचं मिश्रण वाटून घेणार आहोत. पुरण तयार आहे. आता आपण पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पाव किलो. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमच्यापेक्षा पण कमी हळद घालायची आहे. मी कधीच हळद वापरत नाही, पहिल्यांदाच वापरते. आणि पीठ छान चाळून घ्यायचं आहे, कोणतंही पीठ असू दे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया छानपैकी. तेल लावून मळून पीठ दहा मिनिट झाकून ठेवा. पिठाचा वाटीसारखा गोळा करून घेतलेला आहे. जेवढं कणिक आहे तेवढंच मी पुरण घेतलेलं आहे. सुकं पीठ लावून घेऊया. पुरणपोळी अगदी हलक्या हाताने लाटून घ्या. तुम्ही लाटण्यावर घेऊन सुद्धा पुरणपोळी तव्यावर टाकू शकता किंवा अशी टाकू शकता. पहिल्यांदा तव्याला तेल लावा, तेल किंवा तूप, त्याच्यानंतर पुरणपोळी टाका आणि दुसऱ्या बाजूला पण तेल किंवा तूप लावा आणि स्लो स्लो टू मीडियमवर पुरणपोळी छान भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत.
बघू शकता आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर केलं नसेल तर आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.